आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मौजे आहेरवाडी येथे संपन्न. मौजे आहेरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या हर्षोल्हासामध्ये साजरी करण्यात आली. याप्रसंगी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सकाळी ठीक नऊ वाजता मौजे आहेरवाडी सरपंच ऋषीभाऊ मोरे आणि बालाजी मोरे पोलीस पाटील यांच्या हस्ते पंचशील धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. याच अनुषंगाने पूज्य भंते पय्यावंश बुद्ध विहार पूर्णा यांनी त्रिशरण पंचशील देऊन धम्माचा उपदेशही केला. तर दुपारी दोन नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक डीजेच्या तालावर ठेका धरत गावकऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयघोषाच्या आवाजामध्ये आपला आनंद द्विगुणित केला. मिरवणुकीचा समारोप हा सायंकाळी सातच्या सुमारास करण्यात आला. मिरवणूक पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अमर चाऊस, बी एस पुणेकर पोलीस उपनिरीक्षक पूर्णा यांनी या मिरवणुकीमध्ये आपला बंदोबस्त चोख ठेवला होता. त्यानंतर सर्वांना भोजनदानही देण्यात आले. त्यानंतर आलेल्या पाहुण्यांचा आदर्श सत्कार करण्यात आला. यावेळी आनंद वहिवाळ, साहेबराव वाटोडे, छगनराव मोरे, साईनाथ दाढे, अन्साजी वाटोडे, गौतम दीपके, सुनील खंदारे, पत्रकार राहुल पुंडके आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तर रात्री ठीक नऊ वाजता महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध हास्य सम्राट Zee T V fame Siddharth Khillare Parbhani यांच्या समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आणि महिमा सिद्धार्थ खिल्लारे यांच्या गायनाचा दणदणीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जयंती कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष गंगाधर राऊत, उपाध्यक्ष प्रकाश राऊत, सचिव काशीनाथ परबते, कोषाध्यक्ष सूर्यभान राऊत, सहकोषाध्यक्ष दत्तराव शेळके, सहसचिव राजेंद्र खंदारे, तर सल्लागार समिती हरिभाऊ दिपके, चंद्रमुनी रणखांबे, गौतम खिल्लारे, हौसाजी लांडगे, प्रभाकर लिझडे, प्रताप भगत, माधव परबते, संजय परबते यांच्यासह गावकरी मंडळीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
प्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहेरवाडी या ठिकाणी फार थाटामाटामध्ये उत्साहामध्ये भीम जयंती महोत्सव फार थाटामाटामध्ये उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रथम सत्रामध्ये तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करून पूज्य भंते पयावंश यांनी त्रिशरण पंचशील आम्हाला दिली. त्यानंतर पूज्य भंते पयावंश यांचं या ठिकाणी प्रवचन तसे धम्मदेसना देण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तेलचित्राची मिरवणूक अख्ख्या गावामध्ये फार थाटामाटामध्ये उत्साहामध्ये सर्व गावकरी मंडळी मिळून सर्व बौद्ध उपासक उपासिका बालक बालिका तसेच सर्व पाहुणे मंडळी सर्वांनी कार्य जयंती मिरवणूकमध्ये सहकार्य करून सर्वांनी शोभा वाढवली. त्यानंतर आता आज संध्याकाळी सिद्धार्थ खिल्लारे ऑर्केस्ट्रा तसेच महिमा सिद्धार्थ यांचा फार मोठा भीम आणि बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमाला संध्याकाळी नऊ वाजता या ठिकाणी सुरुवात होणार आहे. सर्वांना भोजनदान आणि तसेच मिरवणुकीमध्ये सर्व सम्राट सम्राट अशोक मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं आणि या ठिकाणी खूप मोठा असा जल्लोष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी साजरा करण्यात आला. आहेरवाडी या ठिकाणी साजरा करण्यात आला.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज रोजी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानवाची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये ते संपन्न झालेली आहे. हा डॉक्टर बाबासाहेबांचा हा समतेचा संदेश या जगाने स्वीकारलेला आहे. या जयंती सोहळ्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एक एकीने या जयंती सोहळ्यामध्ये सामील झाले आणि हा बाबासाहेबांचा दिलेला जो मार्ग आहे त्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने ही जयंती साजरी झाली. या जयंतीनिमित्तानं सगळ्या लोकांना संदेश गेलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचे महा भारताचे नेते खरोखरच आहेत. या या जयंती सोहळ्यामध्ये संपूर्ण जाती धर्माचे लोक सहभागी झाले आणि हा बाबासाहेबांचा संदेश संपूर्ण जगाने स्वीकारलेला आहे. जय भीम.
आहेरवाडी या गावामध्ये खरोखरच अशी जयंती, अशी जनसंख्या की हे एक परिवर्तनच आहे. हे पाऊल आहे आहेरवाडीमध्ये आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती खरोखर परिवर्तनाची जयंती आम्ही म्हणू की बघा, लहानपासून ते थोरापर्यंत नाचत गाजत आणि शांततेच्या वातावरणामध्ये ही मोठी जयंती आम्ही परिवर्तनाची जयंती आज आहेरवाडीकरांनी इथं करून दाखवलेली आहे. आणि याच्यातून समतेचा संदेश पूर्ण गावकऱ्यांना आम्ही देण्यात योग्य असं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि संपूर्ण गावाचे आम्हाला पाठबळ आहे की आमच्या गावामध्ये असं कुठल्याही प्रकारचे अनैतिक संबंध किंवा अनैतिक प्रकार घडत नाही. म्हणूनच आमच्या गावात परिवर्तनाची जयंती आज आम्ही म्हणतो की कुठल्याही प्रकारे कशाही प्रकारचा गालबोटा न लागता आमची जयंती मोठ्या थाटामाटात विसर्जित झाली. आणि अन्नदान हे सुद्धा संपूर्ण पाहुणे मंडळीने घेत आहेत आणि महिलासुद्धा आज शांततेनं भोजनदान करीत आहेत. जय भीम, जय बुद्ध.